नमस्कार मित्रांनो, ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. सध्या मार्केटमध्ये टाटा कॅपिटलचा IPO जो काही तो आपला चालू झालेला आहे, त्या व्हिडिओबद्दल आता आपण डिटेलमध्ये आता ह्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या मराठी भाषेमध्ये आपण चर्चा करणार आहोत. सो व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मला कळवायचं आहे चॅटबॉक्समध्ये की तुम्ही IPOला अप्लाय करणार आहात की नाही, किती त्यामध्ये लिस्टिंग गेन होऊ शकतो आहे आणि शिवाय व्हिडिओ कसा वाटलेला आहे ते पण मला नक्की सांगायचं आहे. तर चला तर मग आता स्टेप बाय स्टेप आपण डिटेलमध्ये आता चर्चा करूया. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे म्हणून तुम्ही बरोबर शेवटपर्यंत बघायचं आहे. भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला या IPOमधून शिकायला मिळतील. सो सगळ्यात पहिले आपण आता IPOबद्दल सगळ्यात पहिले आपण कंपनीबद्दल जाणून घेऊया की नेमकं कंपनी काय आहे, कारण या कंपनीबद्दल खूप लोकांनी ऐकलेलं नसणार आहे. कारण टाटाची ही कंपनी आहे, पण ही कंपनी आत्तापर्यंत मार्केटमध्ये लिस्टेड नव्हती, मग त्यामुळं या IPOबद्दल किंवा या कंपनीबद्दल खूप लोकांना नाही माहिती. तर ही जी काही कंपनी आहे ती एक फायनान्सिंगचं काम करते, म्हणजे जे काही बँका असतात त्यांच्यासारखीच ही कंपनी काम करते, पण एक NBFC म्हणून काम करते. तर याला NBFC जे काही असतात ते बँकांसारखंच काम करतात, कर्ज देण्याचं काम करतात, पण यांचं काम करण्याची जी काही पद्धत असते ती बँकांपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीची असते. आणि टाटा कॅपिटल लिमिटेड जी काही ती ह्याच सेक्टरमध्ये काम करते, ती एक NBFC आहे, नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी त्याला असं आपण म्हणतो. आणि ही भरपूर जे काही व्हरायटी आहे त्यामध्ये कर्ज देण्याचं इथं काम करते. तुम्ही जर बघितलं तर वैयक्तिक कोणाला कर्ज पाहिजे आहे किंवा कॉर्पोरेट काही कर्ज असतात किंवा जे पण मोठे मोठे जे ऑर्गनायझेशन असतात त्यांना पण कर्ज देण्याचं ही कंपनी काम करते. ठीक आहे. आणि ही जी काही कंपनी टाटा सन्स जी मेन कंपनी आहे टाटाची, त्याचीच एक उपकंपनी आहे. जेवढ्या पण बाकीच्या कंपन्या आहेत तर सगळ्यात महत्त्वाची कंपनी आहे टाटा सन्स आणि त्याच्याच अंडर मग बाकीच्या सर्व टाटाच्या कंपन्या येतात. तर ही पण त्याच्या अंडरच एक उपकंपनी आहे एक प्रकारे आपण बोलू शकतो. त्यानंतर ह्या कंपनीबद्दल अजून जर काही गोष्टी बघितल्या तर 2025पर्यंत यांच्याकडे 25पेक्षा जास्त प्रकारची कर्ज उत्पादने आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज देण्याचं काम करतात. सर्व काही जी काही माहिती आहे ती इथं लिहिलेली आहे. जे पण छोटे मोठे उद्योग आहेत त्यांना पण हे कर्ज देण्याचं काम करतात, ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांना पण कर्ज देण्याचं काम करतात. आणि जून 2025पर्यंत जर बघितलं तर या कंपनीचं भरपूर मोठं नेटवर्क त्यांनी इस्टॅब्लिश केलेलं आहे पूर्ण भारताभरामध्ये. तर 27 राज्यांमध्ये यांचं पूर्ण नेटवर्क आहे आणि इथं बाकीचे काही केंद्रशासित जे प्रदेश आहेत तिथं पण आहेत. तर टोटल यांची 1109 ठिकाणी म्हणजे एवढ्या सिटीजमध्ये त्यांचं ब्रांचेस आहेत आणि टोटल त्यांच्या ब्रांचेस आहेत 1516 टोटल त्यांच्या ब्रांचेस आहेत पूर्ण भारताभरामध्ये. म्हणजे भरपूर मोठं यांनी नेटवर्क जे काही ते प्रस्थापित केलेलं आहे. ही जी काही कंपनी आहे ती 2008पासून सुरुवात झालेली होती, तेव्हापासून आत्तापर्यंत जर बघितलं तर भरपूर चांगलं यांनी नेटवर्क बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपण याच्याबद्दल एक बेसिक माहिती घेतलेली आहे.
तर हे जे काही सेक्टर आहे ना, ते खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे सध्या. NBFC जे काही आहे त्या खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. जसं की तुम्हाला बाकीच्या पण कंपन्या माहिती असणार, जसं की बजाज फायनान्स आहे, श्रीराम फायनान्स आहे, ह्या पण काही कंपन्या आहेत, त्या सगळ्या पण NBFC आहेत, तर बँका नाही आहे. जशा प्रकारे बजाज फायनान्स तुम्ही ऐकलेलं असणार आहे, तशाच प्रकारे ही पण कंपनी काम करते. आणि याच्याबद्दल आता आपण IPOबद्दल जर बघितलं तर हा जो काही IPO आहे तो टोटल 15,511 कोटी रुपयांचा टोटल IPO असणार आहे. यामध्ये फ्रेश इश्यू असणार आहे 6,846 कोटी रुपये आणि ऑफर फॉर सेल असणार आहे 8,665 कोटी रुपये. तर नवीन शेअर जे काही ते थोडेसे कमी दिले जाणार आहेत आणि जुने पण काही एक्झिस्टिंग शेअर आहेत ते पण विकले जाणार आहे. तर टोटल जे काही शेअर्स आहेत ते इथं मी दिलेले आहेत बघा. तर टोटल जे काही शेअर आपल्याला मिळणार आहेत, म्हणजे जे वाटले जाणार आहेत, त्यांची संख्या आहे 47,58,24,280 एवढे जे काही शेअर आहेत ते वाटले जाणार आहेत. आणि याचं प्राईस बँड असणार, जे हायर प्राईस बँड आहे ते आहे 326 रुपये, म्हणजे 326 रुपयाच्या भावाने आपल्याला शेअर्स मिळतील सिम्पल. आणि याच्यामध्ये आपण जर आता डेट जर बघितलं इम्पॉर्टंट, तर हा जो काय IPO तो 6 तारखेला ओपन होणार आहे, 8 तारखेला क्लोज होणार आहे. अलॉटमेंट जर बघितली तर 9 तारखेला होणार आहे. त्यानंतर यांचं जे काही रिफंड आहे, म्हणजे शेअर जर कोणाला नाही मिळाले तर रिफंड जो काय आहे तो 10 तारखेला होणार आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ज्यांना पण अलॉटमेंट मिळालेली आहे त्यांना 10 तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये शेअर मिळतील, म्हणजे 10 तारखेपर्यंत एक तुम्हाला शेअर मिळतील किंवा मग तुमच्या अकाउंटमध्ये रिफंड येऊन जाईल. आता हा मोठा IPO, त्यामुळे अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत, म्हणून हा खूप महत्त्वाचा IPO आपल्यासाठी असणार आहे, कारण 15,000 कोटी रुपयाचा IPO आहे, जो भरपूर मोठा IPO आहे. आणि शिवाय लिस्टिंगची जी काही याची डेट आहे ती आहे 13. तर 13 तारखेला याचं जे काही आहे ती लिस्टिंग होणार आहे. जसं मी नेहमी सांगत असतो की ज्यांना पण अप्लाय करायचं त्यांनी 5 वाजेपर्यंतच अप्लाय करायचं, इथं लिहिलेलं आहे. 8 ऑक्टोबरला शेवटची दिवस आहे आणि त्याला पण रात्री अप्लाय केलं नाही चालत, फक्त 5 वाजेपर्यंत टाईम असतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. सो 8 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुमच्याकडे टाईम आहे या IPOला अप्लाय करण्यासाठी, म्हणजे भरपूर वेळ आहे, तुम्ही कधी पण अप्लाय करू शकता. ठीक आहे. आता यामध्ये यांचे फायनान्शियल जर बघितले तर खूप चांगल्या प्रकारे वाढलेले आहे. टाटाची कंपनी आहे, 2008पासून काम करते आहे, म्हणून यांची ग्रोथ चांगली आहे, खूप जास्त नाही आहे, कारण ही कंपनी ऑलरेडी भरपूर मोठी आहे. यांचे फायनान्शियल, यांचे ॲसेट जर तुम्ही बघितल्या तर 2,52,000 कोटी रुपये, आणि हे सर्व आकडे करोड रुपयामध्ये आहे. तर 2,52,000 कोटी रुपयांच्या टोटल यांचे ॲसेट आहेत. आणि इन्कम जर बघितली तर 7,691 कोटी रुपये आहेत. पॅट पण चांगल्या प्रकारे यांचा वाढतो आहे आणि आत्ता दिवाळीमध्ये तर अजून जास्त यांचा वाढून जाईल. इबिट्टा जर बघितला तो पण चांगल्या प्रकारे आहे आणि सर्व जे काही आपण जर फायनान्शियल जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत. मग बॉरोईंग जर तुम्ही बघितली तर बॉरोईंग तुम्हाला बघायची गरज नाही, कारण ही कंपनी ऑलरेडी कर्ज घेण्याचं काम करते आणि कर्ज देण्याचं काम करते एक प्रकारे, म्हणजे लोकांकडून पैसे घेते आणि कर्ज देण्याचं काम करते, म्हणून इथं यांनी स्वतः कर्ज घेण्याचं बॉरोईंग बघण्याची इथं गरज नाही.
तर यांचे ॲसेट आहेत, प्रॉफिट जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे वाढतो आहे. हे खूप जास्त नाही वाढत आहे, म्हणून आपण याचे जर फायनान्शियलमध्ये इम्पॉर्टंट जर रेशिओ जर आपण जर बघितले, त्यांचा रिटर्न ऑन इक्विटी आहे 12.6%, तो की चांगला रिटर्न ऑन इक्विटी आहे, because ही खूप मोठी कंपनी आहे, असं काही छोटी कंपनी नाही. बाकीच्या IPO छोट्या छोट्या कंपन्या आहेत त्यांचा रिटर्न ऑन इक्विटी खूप जास्त असतो, कोणाचे 40% आहे, 50% आहे, पण ही मोठी कंपनी म्हणून 12.6% सुद्धा चांगल्या रिटर्न ऑन इक्विटी आहे. आणि डेट टू इक्विटी रेशिओ बघून काही जास्त फायदा नाही, कारण ही कंपनी फायनान्शियल काम करते. ठीक आहे. रिटर्न ऑन नेटवर्थ जर आपण बघितलं तर 11.2% आहे, तो पण खूप चांगला आहे. आणि PB ratio जर आपण बघितलं तर 4 आहे, म्हणजे 5पेक्षा खाली आहे तर कमी आहे, खूप जास्त नाही आपण बोलू शकतो. आणि PE ratio जर बघितलं तर यांच्या ऑलमोस्ट 36च्या आसपासने आपल्याला हे शेअर्स मिळणार आहेत. तर म्हणजे PE ratio जर बघितलं तर खूप कमी नाही आहे आपण जर बघितलं तर यांचे जे काही व्हॅल्युएशन आहेत ते खूप कमी नाही आहे, चांगले व्हॅल्युएशनने आपल्याला ही कंपनी पैसे देते असं आपण बोलू शकतो, किंवा थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड आहे असं पण बोलू शकतो आहे, म्हणजे फेअर व्हॅल्यूने मिळत आहेत किंवा थोडंसं महागामध्ये मिळत आहे असं आपण बोलू शकतो. याच्यामध्ये मी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो बघा, की म्हणजे कशा प्रकारचे फ्रॉड चालू असतात मार्केटमध्ये, तुम्ही त्यापासून सावधान राहिले पाहिजे. म्हणून की अनलिस्टेड मार्केटमध्ये तुम्ही ऐकलेलं असणार, अनलिस्टेड मार्केटमधून पण आपण शेअर खरेदी करू शकतो आहे, ज्या कंपन्या लिस्टेड नाही झालेलं आहे त्यांचं. तर अनलिस्टेड मार्केटमध्ये या शेअरची किंमत 500 रुपये, 1000 रुपये, इवन 1100 रुपयाला सुद्धा हे शेअर विकले गेलेले होते कित्येक लोकांनी, म्हणजे कित्येक लोकांनी खरेदी केले 1000-1100 रुपयाला, आणि आत्ता हा शेअर आपल्याला फक्त 326 रुपयाला मिळतो आहे. म्हणजे विचार करा किती कमी भावामध्ये आपल्याला इथं शेअर मिळतो आहे. अनलिस्टेड मार्केटमध्ये कित्येक लोकांनी जे काही वेबसाईट असतात जिथून शेअर खरेदी करता येतात वेगवेगळे, तिथून लोकांनी 800 रुपये, कोणी 1000 रुपये, 1100 रुपयाला पण हे शेअर खरेदी केलेले आहेत आणि तेच शेअर आता आपल्याला फक्त 326 रुपयाला मिळत आहे. म्हणून अनलिस्टेड मार्केटमधून कधीही शेअर खरेदी करायचे नाही, हे खूप वेळेला मी सांगितलेलं आहे. I hope की तुम्ही कोणी या गोष्टींमध्ये नाही फसलेलं असणार. त्याच्या लोकांनी 1000-1100 रुपयाला खरेदी केली ते ऑलरेडी आता फसून गेलेले आहे, कारण त्या शेअरची किंमत ॲक्च्युअलमध्ये आता 326 रुपयाला आपल्याला इथं मिळते आहे. त्यांनी 1000 रुपयाला पहिलेच घेऊन बसलेले ते. म्हणून अनलिस्टेड मार्केटपासून आपल्याला लांब राहायचं. जेव्हा पण ती कंपनी लिस्टेड होईल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, हे मी नेहमी सांगत असतो. तर I hope की ती गोष्ट पण तुम्हाला लक्षात येत असणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं. जे पण लीगल त्या कंपनीने IPO आणला का तेव्हाच आपल्याला त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. ठीक आहे. सो आता याच्यामध्ये यांचा NPA जर बघितला तर NPAचा अर्थ ज्यांना माहीत नसता त्यांनासाठी मी सांगतो आहे. याचा अर्थ हो होतो की हे जे पण आता कर्ज देत आहे त्याच्यातले किती टक्के लोक कर्ज परत नाही देते. तर NPAचा ॲक्च्युअलमध्ये फुल फॉर्म होतो नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स. म्हणजे असे लोन आहेत का जे त्यांनी दिलेले आहेत पण ते परत नाही मिळत आहे, त्याला आपण म्हणतो नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स, त्याला NPA असं म्हटलं जातं. NPA जो जितका कमी असला तितका चांगला आहे.
तर यांचा NPA जो काय आहे तो ग्रॉस NPA जर बघितलं तर 1.5%वरून 1.9% गेला, म्हणजे थोडासा वाढलेला आहे, बट तरी पण काही खूप जास्त नाही. कोणाचं पण जर NPA जर 5%पेक्षा जर कमी आहे तर खूप मोठी गोष्ट नाही. म्हणजे समजा याने 100 लोकांना कर्ज दिलं तर 2 लोक नाही देते, समजा कर्ज नाही, बाकीचे 98 लोक भरता आहेत कर्ज, जे पण आहे यांना कर्ज ते भरता आहेत, तर काही प्रॉब्लेम नाही. 2 लोक नाही जरी भरले तरी पण it's okay असं आपण बोलू शकतो. आणि NPA पण यांचा कंट्रोलमध्ये आहे, खूप जास्त नाही. सो ती पण एक चांगली गोष्ट आहे का हे जे पण कर्ज देत आहेत ते यांना पैसे परत पण मिळत आहेत, ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सो आणि यांचा जर आपण जर थोडंसं कम्पॅरिझन जर केलं, काय आमच्या ब्रांचेस जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे वाढले तुम्ही जर बघितलं मागच्या 2-4 वर्षांमध्ये. आता इथं मी जे पण याचे कॉम्पिटिटर्स आहेत त्यांचं मी एक कम्पॅरिझन इथे दिलं आहे बघा, नीट लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. याच्यामध्ये बजाज फायनान्स आहे, श्रीराम फायनान्स आहेत, त्यांच्या नेमकं किती ब्रांचेस होत्या आणि आत्ता किती ब्रांचेस आहेत या सर्व गोष्टी इथं दिलेल्या आहेत बघा. यामध्ये आपण जर बघितलं तर HDB financial पण आहे, L&T finance आहे, सुंदरम फायनान्स आहे, भरपूर साऱ्या कंपन्या आहेत का ज्यांच्या ब्रांचेस वाढलेल्या आहेत, पण यांच्या ब्रांचेस सर्वात जास्त प्रकारे वाढलेल्या आहेत. म्हणजे यांच्या ब्रांचेस 1500च्या आसपास आहेत अजून पण, पण तुम्ही जर रेट जर बघितला ना तर यांच्या ब्रांचेस दरवर्षी खूप जास्त वाढता आहेत. 500च्या मग 800 झालेल्या होत्या, त्यानंतर आता 1500च्या आसपास झाले. म्हणजे ब्रांचेसमध्ये ग्रोथ जर बघितली तर सर्वात जास्त ह्या कंपनीमध्ये होते बाकीच्या कोणत्याही कंपन्यांपेक्षा. आणि शिवाय आपण जर एक पिअर कम्पॅरिझन जर बघितलं पूर्ण सर्व कंपन्यांचं जे पण याचे कॉम्पिटिटर आहेत तर यामध्ये पण टाटा कॅपिटल जर बघितलं आपण तर यामध्ये PE ratio जर बघितला तो थोडासा जास्त आहे, ठीक आहे. आणि NAV जर बघितलं तर यामध्ये बजाज फायनान्स तर सगळ्यात टॉपचा चांगला प्लेअर आहे तसं, ठीक आहे. पण बजाज फायनान्सचा पण जो काही PE ratio आहे तो जास्त आहे. टाटा कॅपिटलचा जो काही PE ratio तो जवळपास 36च्या आसपास आहे, म्हणजे बजाज फायनान्सच्याच आसपास यांचा PE ratio आहे. पण यांची ग्रोथ पण जास्त आहे म्हणून हे जास्त PE घेता आहे आणि टाटाचं नाव असल्यामुळं ते पण एक फॅक्टर असतो इम्पॉर्टंट. तर बाकीचे जर आपण जर एक पिअर कम्पॅरिझन जर बघितलं तर आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की खूप स्वस्तामध्ये आपल्याला नाही शेअर मिळत आहे. तसं जर बघितलं आपण PE रेशोच्या बाबतीत जर बघितलं तर थोडंसं आपल्याला ओके ओके व्हॅल्युएशनला पैसे मिळत आहेत की थोडंसं महाग पण आपण बोलू शकतो कदाचित, मे बी. सो अशा प्रकारे या गोष्टी आहेत. आणि रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघितली तर टाटा कॅपिटलची ठीक आहे, बाकीच्यांपेक्षा खूप कोणाची कमी आहे कोणाची जास्त आहे, पण एक ही खूप मोठी कंपनी आहे टाटा कॅपिटल, त्यामुळं तसं जर आपण जर कम्पॅरिझन केलं तर चांगलं आहे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सगळ्यात शेवटी आता इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की जो काही IPO आहे यामध्ये आपल्याला लिस्टिंग गेन्स किती मिळू शकतात? ह्या IPOचा सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे जवळपास 8 ते 10 टक्क्याच्या आसपास, म्हणजे 10-1 टक्क्याच्यामध्ये प्रॉफिट होऊ शकतो आहे. आता बघा, हा एक खूप मोठा IPO आहे म्हणून खूप जास्त याच्यामध्ये लिस्टिंग गेन्स नाही होणार आहे, 10-15 टक्क्याच्या आसपास होऊ शकत आहेत. बट एक इम्पॉर्टंट गोष्ट ही पण आहे का इथं अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस तुम्हाला खूप जास्त आहेत, कारण 15,000 कोटी रुपयाचा IPO आहे. सो भरपूर लोकांना अलॉटमेंट मिळतील. त्यामुळं सो ज्यांना पण इथं अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस कमी वाटतात की आम्हाला अलॉटमेंट मिळत नाही, तर तुम्ही ह्या प्रकारच्या IPOला नक्की अप्लाय करू शकता आहात. तर हा एक चांगला IPO आहे आणि अप्लाय करायचं आहे का नाही तर बिलकुल तुम्ही याला अप्लाय करू शकताय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, खूप जास्त आपल्याला पैसे नाही मिळणार इथं, म्हणजे याच्यामध्ये 10-15 टक्क्याच्या आसपास तुम्हाला लिस्टिंग गेन्स होऊ शकतो. आणि फायनल काय डिसिजन असणार आहे तसं मी आपल्या ग्रुपला कळवेल तुम्हाला. आपला जो काही ग्रुप आहे त्याची लिंक पण तसं चॅटबॉक्समध्ये मिळेल, तुम्ही त्याला जॉईन करून ठेवू शकता. त्यामध्ये मी टाकत असतो की फायनली IPOला अप्लाय करायचं आहे का नाही, तिथं ग्रुपला मी टाकेल, तर तुम्ही ग्रुपला जॉईन करून ठेवायचं, तिथं तुम्हाला तसं समजेल. तर ती गोष्ट आहे. बघू आपण 2-3 दिवसामध्ये आता पुढं IPOला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे. IPO आता ओपन होईल, बघू कशा प्रकारचं सबस्क्रिप्शन येते, त्यावरून मग आपण फायनली ठरवू शकतो आहे की या IPOला अप्लाय करायचं आहे का नाही. बट ज्यांना पण छोटे मोठे लिस्टिंग गेन्ससाठी अप्लाय करायचे ते नक्की इथं अप्लाय करू शकता आहात. पण खूप जास्त प्रॉफिट नाही होणार आहे तुम्हाला, 2000 रुपये, 1500 रुपये, 3000 रुपये याच्या आसपास तुम्हाला प्रॉफिट जो काही तो होऊ शकतो आहे या IPOमध्ये. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची. सो इथं अशा प्रकारे हा पूर्ण IPOबद्दल मी तुम्हाला माहिती दिली आहे. I hope तुम्हाला सर्व माहिती समजलेली असणार आहे. आणि आता व्हिडिओ जो काही तो आपल्या इथं पूर्ण झालेला आहे. सो I hope तुम्ही व्हिडिओ मध्ये तुम्हाला सर्व गोष्टी समजलेल्या असणार आहे. आणि ज्यांनी पण व्हिडिओ लास्टपर्यंत बघितलेला आहे तर मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे का नेमकं तुम्ही यामध्ये अप्लाय करणार आहात का नाही, आणि तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटलेलं आहे तुम्हाला चॅटबॉक्समध्ये सांगू शकता आहात. ठीक आहे. सो चला मग व्हिडिओला आपण आता एंड करूया. भेटूया पुढच्या एकदा परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.